नववर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्यभरातील पोलीस ॲक्शन मोडवर आहे. 31 डिसेंबर 2024 रोजी वर्ष समाप्ती व नववर्षाच्या स्वागताप्रसंगी अतिउत्साही तरुण मंडळींकडून मद्यप्राशन करून वाहन चालवणे आणि वाहतुकीच्या नियमांचे पालन न करणे असे प्रकार निदर्शनास येतात. यावर आळा घालण्यासाठी अशा वाहन चालकांविरुद्ध कडक कारवाई करण्याचे निर्देश नवीन कामठी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद पोरे यांनी दिले आहे. तर आता मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्यांनो सावधगिरी वापरा, तुमच्यावर पोलिसांची नजर.
सज्ज झाले.
आज 31 डिसेंबर चालू वर्ष हे संपत आहे. तसेच नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी बरेच लोक हॉटेल्स, ढाबे या ठिकाणी काही कार्यक्रमाचं नियोजन करत आहेत. तर माझं पूर्ण कामठी शहरवासीय तसेच आजूबाजूच्या परिसरातील जे ढाबे चालक आहेत किंवा वाईन शॉप्स आहेत, लिकर शॉप्स आहेत, यांना सर्वांना आमचं पोलिसांतर्फे आवाहन राहील की की सदर ठिकाणी कुणीही जर दारू पिऊन जर काही दंगाधोबा करत असतील किंवा गोंधळ करत असतील किंवा काही मस्ती करत असतील, तर अशी जी यंग तरुण मंडळी आहे यांच्यासाठी आम्ही अतिशय कडक आणि अतिशय कडकच कारवाई करणार आहोत. यासाठी आम्ही कामठी शहरामध्ये पूर्ण संपूर्ण 100% स्टाफ हा आमचा रोडवर उभा आज आणि उद्या सकाळपर्यंत पहाटेपर्यंत राहणार आहे. तसेच आम्ही सुरक्षेच्या दृष्टीने कामठी शहरातील जवळजवळ सगळे CCTV आम्ही कार्यान्वित करून घेतलेले आहेत. तसेच आम्ही दोन ठिकाणी नाकाबंदी देखील लावत आहोत. जर आता काही लोक, जी तरुण मंडळी जे आहे ते दारू वगैरे पिऊन मस्ती करतात रोडवरती किंवा महिलांच्या सुरक्षेच्या बाबतीत सुद्धा आम्ही खूप कडक कारवाई करणार आहोत. तसेच ड्रंक अँड ड्राईव्ह यासाठी आम्ही पूर्ण ब्रेथ अनालायझर आमच्याकडे तयार आहेत. त्यासाठी आम्ही वेगळ्या खास टीम देखील नियुक्त केलेल्या आहेत. रोडवर जर ट्रिपल सीट जात असतील, विदाऊट हेल्मेट जात असतील किंवा दारू पिऊन जर गाडी चालवत असतील, तर त्यांच्यावर अतिशय कडक कारवाई करून त्यांचे वाहन परवाना देखील रद्द करणार आहोत आम्ही. तसेच नवीन वर्षाचे स्वागत हे सर्वांनी चांगल्या रीतीने करावं, कार्यक्रम जरूर साजरे करावेत, पण धिंगाणा की आपल्या कार्यक्रमामुळे इतर लोकांना किंवा महिलांना जर काही त्रास होईल आणि जर असे काही लोक त्रास देतील तर 100% आम्ही त्यांच्यावर कडक कारवाई करणार आहोत. आणि सर्व कामठीवासीयांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.